मंडळी नमस्कार. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं राजकारण मोठ्या प्रमाणात तापले. मंडळी, सांगोला तालुक्यातला जिल्हा परिषद गट जो जवळा गट आहे, हा जवळा गट राजकीयदृष्ट्या हॉटस्पॉट ठरलेला आहे. कारण या ठिकाणी या गटात बलाढ्य उमेदवार आहे. त्याच्यामध्ये माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांचे सुपुत्र सूर्यादित्य अर्थात यश राजे साळुंके पाटील हे उमेदवार आहेत. दुसऱ्या बाजूनं शिवसेनेकडून जगदीश पाटील उमेदवार आहेत. याशिवाय अतुल पवार हे राष्ट्रवादीचे उमेदवार सुद्धा या गटामध्ये आहेत. आपण वेगवेगळ्या गावांचा दौरा करतोय. आपण सध्या आहोत वाकी घेरडी या गावामध्ये. या गावात विविध पक्षांची कार्यकर्ते, विविध विचारधारा मांडणारी मंडळी या ठिकाणी आहेत. नेमक्या प्रतिक्रिया काय आहेत त्यांच्या आपण जाणून घेऊया. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय झालंय वातावरण, काय म्हणते इकडं? लय पेट घेतलाय.
काही वा वातावरण काय व्यवस्थित आहे सगळं. दीपक आबा साळुंके पाटील आणि डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचंच वातावरण आहे जवळा जिल्हा परिषद गटात.
व्यवस्थित. बर बर, इथं मेळ लागतोय का शेकापचा, आबाचा?
हा परंपरागत स्वर्गीय आमदार गणपतरावजी देशमुख साहेब आणि दीपक आबा साळुंके पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आत्तापर्यंत हा जवळा जिल्हा परिषद गटातले कार्यकर्ते काम करतात.
बर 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 बर
त्यामुळे इथं काय वातावरण किंवा वेगळ्या पक्षाचं असं काही नाही.
बर
इथं परंपरागतच या दो दोन्ही आघाडीचा उमेदवार निवडून येतोय, त्यामुळे तसलं काही नाही.
बर. पण आता तुम्ही असं म्हणताय, पण इथं आता शिवसेनेचे उमेदवार जगदीश पाटील असतील किंवा राष्ट्रवादीचे अतुल पवार यांनी कामाचा धडाका लावला असंही कळतंय. लावला का इकडे काय धडाका आहे का काय?
त्यांच्या कामामध्ये आणि आमच्या कामामध्ये फरक थोडक्यात तुम्हाला सांगतो.
बर
ही जी मंडळी आता निवडणुकीच्या तोंडावर काम करते, ही मंडळी राजकारणामध्ये राजकारणाकडे व्यावसायिक दृष्टिकोन म्हणून पाहणारी ही मंडळी आहे.
बर, काय सांगता? बर, व्यवसाय म्हणा की त्यांचा का धंदा आहे?
यांच्यामध्ये व्य यांचा हा व्यवसाय आहे, त्याच्या हा व्यवसाय म्हणा धंदा म्हणा, त्यांचा तो धंदा आहे तो.
बर, धंदाच आहे. बर
त्याच्यामुळं निवडणुका तोंडावर आल्या की महिना दोन महिन्यामध्ये कामं करतात.
बर,
विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे आणि ह्याची सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम स्वर्गीय आमदार गणपतरावजी देशमुख साहेब, त्यांच्यानंतर आत्ताचे विद्यमान आमदार सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख, आमचे सर्वांचे नेते सन्माननीय दीपक आबा साळुंके पाटील, सन्माननीय जयमालताई गायकवाड, ह्या घराण्याला एक परंपरागत वारसा आहे, सामाजिक बांधिलकीचा वारसा आहे.
अच्छा, बर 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 बर,
त्याच्यामुळं निवडणुकीच्या तोंडावर काम करण्याचा विषयच येत नाही.
विषयच येत नाही. बरं, मग हे तसं चाललंय काय प्लॅनिंग?
हां, आता जे आत्ता जी कामं करायची याच्यातून आता कामं करायची, स्टंटबाजी करायची आणि पुन्हा पाच पाच वर्षे किंवा पुन्हा नंतर मतदारसंघाकडे फिरकायचंच नाही, याच्यानं विकास होत नसतो.
बर बर बर, हे दोघांचा स्टंट दिसतोय काय?
हे जे हा स्टंट आहे,
कारण जेसीबी फिरत्यात, पायपा पडते त्या, डाम पडत्यात, इकडे काय पडले का काय?
हा त्यांचा हा व्यवसाय आहे. व्यवसायाच्या निमित्तानं जे पैसे निर्माण त्या व्यवसायातून करायचे आणि ते पैसे निवडणुकीच्या निमित्तानं उधळायचे, ह्याला सामाजिक बांधिलकी होत नसतात.
बर बर
आणि जवळा जिल्हा परिषद गटातली जिगळी जी गावं आहे ती इथं जे राज म्हणजे जे ग्रामपंचायत आहेत टोटल पंधरा गावं जवळा जिल्हा परिषद गटामध्ये येतात.
बर बर, हां, बर,
इथं जेवढे सरपंच आहेत, जेवढ्या ग्रामपंचायत, जेवढ्या सोसायटी आहेत, जेवढ्या दूध संस्था आहेत, त्या ज्या काही सहकार सोसायटी आहेत त्या त्या सगळ्या सन्माननीय आमदार आत्ता सध्याच्या काळामध्ये सन्माननीय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि सन्माननीय आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांच्याच कार्यकर्त्यांच्या ताब्यात आहेत सगळं.
हम्म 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 बर, अच्छा, बर, हां.
त्याच्यामुळं इथं किती जरी काय व्यावसायिक दृष्टिकोनातून राजकारण ह्या जवळा जिल्हा परिषद गटामध्ये टिकत नाही.
त्यांनी मांडलेला धंदा इथं उधळून लावणार तुम्ही?
इथं उधळून इथले कार्यकर्तेच लावतात, नेत्यापर्यंत हा विषयच जात नाही, जातच नाही हा विषय.
जात नाही. बर, ओके. दादा, तुमचं काय नाव?
तुकाराम गेरडे.
बर, काय म्हणतंय वातावरण?
वातावरण यशदादा साळुंके पाटील, बाकी गिरडे नाही, अतुल पवारचं नाही.
ये दादा, का अतुल पवार का दादा?
क्षणिक सुख हे राजकारणामध्ये चालत नसतं.
क्षणिक शोक आहे म्हणा की. म्हणजे यांचा शौक म्हणून धंदा म्हणून चालू आहे का विकास काम?
हे सगळं स्टंट आहे पूर्ण मतदारसंघामध्ये.
स्टंट आहे, स्टंट आहे. मग स्टंट काय उधळून लावताय काय?
शंभर टक्के उधळून लावणार आम्ही,
बर, पण इकडे नको उमेदवार आहे, कसं मेळ लागायचा?
शंभर टक्के.
बर
त्याचा कसं आहे, परंपरेने चालत आलेला हा जवळा जिल्हा परिषद गट आहे.
बर,
आबांचं विकास काम आहे, माननीय आमदार साहेब बाबासाहेब देशमुख यांचं विकास काम आहे, त्याच्यावरती हे चालणारा मतदारसंघ आहे.
अच्छा, बर बर बर. इथं शेकाप आणि दीपक आबांचं म्हणजे मनोमिलन झालंय का चांगल्या पद्धतीनं?
शंभर टक्के, शंभर टक्के.
का काय आहे तसं काय विधानसभेमुळं काय तसं झालंय आरोप, असं काय नाही ना काय?
तसं काही नाही, दोन्ही नाही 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 तसं काही नाही.
मुळातच जवळा जिल्हा परिषद गटामध्ये परंपरागतच स्वर्गीय आमदार गणपतरावजी देशमुख आणि माननीय आमदार दीपक आबा साळुंके पाटील अख्ख्या गटामध्येच यांचेच कार्यकर्ते आहेत, सगळ्या ग्रामपंचायती यांच्याच ताब्यात आहेत.
बर, हां, बर बर बर
त्याच्यामुळे वेगळा विचारसरणीचा कार्यकर्ताच नाही. आता तुम्ही जर माझ्या गावाचा विचार कराल तर आमच्याही गावामध्ये त्यांनी काही ठिकाणी रस्ते टाकलेत, काही ठिकाणी पेविंग ब्लॉक टाकायचं काम चालू आहे, हे चालू आहे.
हां,
पण आता आमच्या गावामध्ये स्वर्गीय आमदार गणपतराव देशमुख साहेब आणि माननीय आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांनी कोट्यावधी रुपयाचे विकास कामं केले आहेत आत्तापर्यंत.
बर, हम्म, अगोदर केले ते ऑलरेडी.
आणि विशेषतः आमच्यात इथं काय सामाजिक काम असू द्या, राजकीय काम असू द्या, आमच्या कुटुंबामध्ये सुखदुःखाचे प्रसंग असू द्या, हे दोन्हीच पक्षाची माणसं इथे येऊन आमच्यामध्ये सहभागी असतात ना.
हां, बर बर. पण तुमच्या भगिनी पण जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी होत्या, बरोबर आहे?
हो,
मग आता ते ती कामं यांची स्वतः म्हणून काय दाखवते, असं काय गेमा चालले आहे का काय?
मार्केटिंग मार्केटिंग करणं हा आमचा व्यवसाय नाही. आम्ही निरंतर सामाजिक काम कामामध्ये काम करणारी माणसं आहे.
बर बर
आम्ही निवडणुकीच्या तोंडावर दोन महिने प्रति ट्रॅक्टर आणि जे सी बी ही वापरणारी माणसं नाही. ही आमची सामाजिक बांधिलकी आहे.
बर
आमच्या नेतृत्वानं आम्हाला ते एक राजकारणामध्ये एक संस्कारक्षम राजकारण कशा पद्धतीने करायचं हे शिकवलेलं आहे.
बर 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 हम्म.
त्यामुळं जनतेची सेवा ही काय दोन महिन्यात जनतेची सेवा पूर्ण होत नसते, ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. आणि
बर, तुम्ही जे आता ताईंनी स्वातीताईंनी जी कामं केली इथं, तर ती कामं मी केली असं दाखवून असं काही स्टंट केले का काय आढळले का तसं काय?
नाही नाही आम्ही आता एवढी आता मी तुम्हाला
तुम्ही नव हे पुढच्या उमेदवारांनी बाकीच्या तुमच्या नावावर पावत्या फाडाय चालू केले का आमची त्यांनी कामं म्हणून?
हां तसं नाही नाही तसं काय तसला काय मुळात जिथं दोन चार कामं झालेली आहेत आणि सांगायची जर कामं सांगायची तुम्हाला झाली तर म्हणजे आता स्वर्गीय आमदार गणपतरावजी देशमुख साहेब आणि दीपक आबा साळुंके पाटील आणि जयमालताई यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली कामं जर सांगायची म्हणली तर ती त्याची झिरो टक्के सुद्धा काम नाही.
तसलं काय नाही. बर, सांगा की कामं जरा. बर,
तर तसा विचार केला तर ऐका, आता माझ्याच गावातली कामं तुम्हाला सांगतो.
पण सोशल मीडियावर तर जोरात फिरतोय, नारळ धडाधड फुटा लागले. बर
आमच्या गावामध्ये आलेगाव टू घेरडीपर्यंत दोन वडे आहेत, एक आप्रुगा वडा आणि शिरवडा.
बर बर
इथं दोन कोटीचं खोलीकरणाचं काम झालेलं आहे.
बर,
हजार हजार फुटावर इथं पाणी लागत नव्हते आमच्या गावामध्ये. आज ते खोलीकरणाचे कामं या हां पाण्याची पातळी वाढली, शंभर फुटावर इथं पाणी लागते आमच्या गावामध्ये.
पाण्याची पातळी वाढली. बर, लागतंय. बर,
त्याच्यामुळे लोकांची शेतकऱ्यांची आर्थिक उत्पन्नामध्ये भर पडली.
हम्म, पडली. हो,
आम्ही जे कार्यकर्ते दीपक आबा साळुंके पाटलाचे कार्यकर्ते असतील किंवा आमदार साहेबांचे कार्यकर्ते असतील. आता परंपरागत इथं शेतकरी कामगार पक्ष आणि दीपक आबांचा गट इथं काम करतो. आमचे नेते देवकत तात्या असतील किंवा बाळासाहेब शिंदे सर असतील, यांनी त्या नेत्यांचा वारसा घेऊन आमच्याकडे दिलेला आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे आम्ही पुढं चालवताना त्यांचीच परंपरा चालवतो.
ओके, त्या बर
दोन कोटीचं ते काम झालं. आता तुम्ही टोटल आमच्या गावामधून जर फिरला तर तुमच्या पायाला कुठं मातीसुद्धा लागत नाही.
बर
सगळ्या गावामध्ये पेविंग ब्लॉक ऑल ओव्हर गावठांमध्ये जिल्हा परिषद सदस्य स्वतः कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली, या दोन नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आता टोटल गावामध्ये पेविंग ब्लॉकचं काम झालेलं आहे.
बर बर
टोटल गावामध्ये गावामध्ये सा साधारणपणे सव्वीस सत्तावीस हायमास्ट आहेत.
बर हम्म.
जिथं तुम्ही जाल तिथं लोखंडी बाकडे आहेत बसायला.
बर बर
तीर्थक्षेत्र दोन दर्जे आहेत आमच्या गावामध्ये, एक हनुमान मंदिर आहे, पलीकडे मासाहेब दर्जा आहे.
अच्छा, हे मंदिर. बर, हा, बर बर
हा, दोन तीर्थक्षेत्रामध्ये समावेश आहेत आमच्या गावामधले. दलित वस्तीतली सगळी टोटल कामं झालेली आहेत आमच्या गावामधले.
बर मग इथं करायचं काय ठेवलं नाही तुम्ही?
इथं करायचं आता तुमचे जे रस्ते आता इथं काम काय ठेवलं ह्या लोकांनी, आमचे जे रस्ते नॉन प्लॅनमध्ये नाहीत, म्हणजे शासनाचा निधी जिथं येतच नाही तिथं तिथं मुर्मीकरण करायचं.
फक्त आशीर्वाद घ्यायचे एवढाच विषय आहे. तिथं हात घालायला चालू केले.
बरं, मुर्मीकरणाचं काम किती दिवस राहतं साहेब? एखादा पाऊस पडला की ते काम वाहून जाते, म्हणजे डामडौल करायचं. आता आम्ही शासनाच्या योजनेतनं आम्ही आता आतापर्यंत पाच सात डेपे बसवलेत.
बर बर हा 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 बर हा बर बर
तिथं डेपे रितसरपणे बसवलेत, तिथं लाईट तारा ओढलेत, तिथं कनेक्शन दिलेत, तिथं शे दोनशे शेतकऱ्यांच्या अधिकृतपणे लाईट चालू आहेत.
बर
तुम्ही आता इथं आणून पोल टाकणार, त्याच्यावर तारा कोणी ओढायच्या, त्याच्यावर पोल कोणी टाकायचं, त्याच्यावरती कनेक्शन अधिकृत कोणी द्यायचं?
बरं, ऐका की बो बोगस कामावर मी तुमच्याकडे येतो. अजून एक दोघांच्या प्रत्येक. दादा, काय नाव?
मल्हारी सुखदेव घेरडे.
बरं, काय वातावरण काय?
मी शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता आहे.
क्या बात आहे. बर, मग आता इथं जमतंय काय आबाजन शेकापचं?
हो, कसा आहे, युती धर्म हा पाळावा लागतो.
पाळा. उमेदवार कसा आहे?
उमेदवार चांगला आहे.
चांगला उमेदवार.
होय,
बर, वातावरण कसं राहील? कारण पुढे तगडी उमेदवार आहे ती.
वातावरण हे फिरत असतं.
बर
इलेक्शनच्या अगोदर वातावरण वेगळं होतं, ज्यावेळा प्रोसेस चालू होती त्यावेळेला वातावरण होत असतं.
बर बर सांगोला विकास आघाडी म्हणून तुम्ही यस राजेंच्या पाठीमागे राहणार तुम्ही, बरोबर आहे?
सो बरोबर आहे.
बरं, कसं आहे बाकीचं अजून राजकीय वातावरण सांगा.
वातावरण चांगलं आहे, काय नाही. आमच्या गावामध्ये कसं आहे, स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली बऱ्यापैकी लोकांनी विचार रुचलेले आहेत.
बर, इथं विचार रुजलेले आहेत. ओके, काय नाव ना?
नंदू शिंदे.
बर, काय वातावरण काय म्हणतंय?
वातावरण आहे अतुल पवार.
बर, पण अतुल पवार बद्दल बऱ्याचशा गोष्टी बोलल्या जातात, काय नेमकं काय खरं आहे?
हां, काय काय बोलते ती?
हा, मजा सांगतो तुम्हाला.
हां, सांगा की.
आता आमच्याकडे काय माहिती अशी आली, जे डीपी बसवले तर आत फिजाच नाही, त्या नुसतं कुलप लागून उद्घाटन करून गेले, कनेक्शन पण नाही.
हां, बोला की. हां,
काय भानगड आहे?
कोण म्हणते कोण म्हणते अतुल पवार म्हणते ते?
अतुल पवार बद्दल लोक म्हणते आम्ही चाललोय आता तिकडं.
आलं बघा, जाऊन दीप बसवल्या तर काय सलाब टाकले ते.
मेथवड्यात मेथवड्यात तसाच मॅटर आहे, एकतपुरात तसाच मॅटर आहे. लोक म्हणते ती बोगसगिरी आहे. काय नेमकं?
आता कळते की पेटी तर कळते हो, आणलं कशा सांगायला.
कुठल्या पेटीत?
आता उद्या मताला कळते की.
कुठल्या पेटीत? मताच्या पेटीत.
हां, कळते की.
बर बर मग विकास कामावर तुम्ही समाधानी आहे का?
हां, विकास कामावर समाधान.
मग आता लोकांचा एक प्रश्न असा आहे ना की निवडणुकीच्या तोंडावरच विकास कामं कशी काय सुचली?
हां हां, मग आता या आतापर्यंत किती काय केलं त्यांनी?
सांगा त्याचं उत्तर. बरं बरं, त्यांनी दोन वर्ष नव्हतेच येत अतुल पवार, काय नव्हतं, विकास कामं नव्हतेच ना.
हां, आतापर्यंत काय केलं सांगा की. कोण नव्हतं आणि नसू दे काय विकास नव्हती, आता काय झाली? हां हां हां,
बरं बरं, आता मुद्दा एक सांगतो तुम्हाला, अतुल पवारांनी कुठं उभं राहावं अशी अपेक्षा आहे तुमची?
जवळ कट्यात
मग तिकडे चोपडीत का भरलाय अर्ज?
नाही, दुईकडे भरले.
दोन्हीकडे. मग दोन्हीकडे लढवणार का?
आता तकडला कॅन्सल करणार नाही नाही नाही, इथंच राहणार ना.
का इथलं वातावरण बघून तिकडे करणार ना? तिथं जरा जड जाणार ना चोपडीत.
नाही, कोणाला
तिथं आता भाजप आहे, सगळा यंत्रणा आहे.
असू दे, किती पण असू दे भाजपी.
बर, विजय पक्का आहे म्हणा की.
हां, आज शंभर टक्के.
ओके, तुमचं काय नाव अण्णा?
मी खाते तांबोळे.
बर, काय इथं कामं वगैरे झालेत का विकास?
माझे कामं झालेत, पुढारेशींचे कामं झालेत, गरिबीचे काय झाले नाही कामं.
पुढं नाही झालं नाही ते.
हा, तीच म्हणतो मी.
बर बर, निवडणुकीत काय चित्र राहील?
निवडणूक चित्र आहे, पण कसं माहिती आहे का, पुढारेशींचं कामं मोठी मोठी आहे ती.
बर, हा, बर,
शिंदेवाडी, निमगर वस्ती, धुमाळ वस्ती आहे काय कामं झाले ती, पण कशी माहिती आहे पुढारेशींची, गरिबाची कामं झालेली नाही ती.
हम्म, पण कामं झाले ते. बर बर, ओके. तुमचं काय नाव दादा? या पुढं. कुठल्या पक्षाचे कार्यकर्ते?
झाली की. शेतकरी कामगार पक्ष.
मी बी शेताचाच आहे, मी
शेतकरी कामगार पक्ष.
हम्म.
बी मी बी
आता तुम्ही बोलला, ऐका
हां.
राष्ट्रवादीचाच आहे.
हा, आता मूळ विषय सांगतो तुम्हाला.
हम्म.
स्वर्गीय भाई गणपतराव देशमुखांचा हा बालेकिल्ला आहे, दीपक आबांचा हा बालेकिल्ला आहे, एकत्रित बालेकिल्ला आहे. त्या बालेकिल्ल्याला बाहेरची लोक येऊन सुरुंग लावला असं वाटतंय का तुम्हाला?
बरोबर आहे. कसं आहे, विकास हा त्यांना सुरुंग लावला म्हणता येणार नाही, पण विकास करायला लागले ती केला त्यांनी काय, पण ती तात्पुरता आहे.
बर, तात्पुरता आहे.
इतर जी पाच वर्षे जी कटिबद्ध लोक, जे आमदार साहेब स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्याशी कटिबद्ध होती, ती लोक कुठं जाणार नाही.
बर बर बर, हा, ओके दादा, तुमचं काय नाव?
बंडू शिंदे.
खाली या, वर उभं राहून चालत नाही, नेते वर उभा राहिलेत वर.
बोलाय नेते देव.
बरं, आता मुद्दा सांगा, काय वातावरण म्हणतंय?
वातावरण इथं फक्त यशराज साळुंके पाटील, दुसरं कोणाला चालणार नाही.
येस राजे, अहो इथं कामं जोरात चालले ते की अतुल मालकाचे
कसे काम आहे, जसा जसं ट्रॉली टाकल्या धुरळा उडतो ना, असं धुरळा टाकून ते फफोट फसरून चालत नाही.
फपुड आहे.
हा,
बरं, डोळ्यात डोळ्यात माती घालतेली का इथल्या लोकांना?
नुसतं डोळे धुळफेक चालू डोक्यात, लोकांच्या डोळ्यात टाकायचे, दुसरं काय नाही.
म्हणजे डोळ्यात लोकांच्या माती घालायचं काम चालू आहे.
अहो आमचे पाहुणे तिकडे शिवण्याला आहे ते गॅरडगे म्हणून, त्यांचं आठ वर्ष झालं पोल टाकले तर त्याला तारा ओढल्या नाही तर किंवा काय नाही, डाम कुजून चालले तर यांचं काम.
बर बर बर, पीटी पीटीत फिजाच नाही म्हणते ते, नुसतं नारळ फुटून
अहो डाम कुजून चाललेत माती, डाम त्या डांबाची माती झाली आहे.
डांबाची माती आहे आणि डोळ्यात पण माती आहे.
तशी यांची या जवळा गटात आम्ही माती करणार एवढं ठरले.
माती करणार शंभर टक्के.
हा.
नाव काय दादा?
बाळासाहेब ओळखून दे.
बर, आता दादा तुम्ही अनुभवी माणूस आहे, सगळे राजकारण बघता तुम्ही सगळ्या ह्याच्यात, इतका आता आरोप प्रत्यारोप होणार आहे, विकासाच्या संदर्भात काय परिस्थिती आहे सांगा, आणि जे काय स्टंट चालले ते याबद्दल सांगा.
विकासाच्या बाबतीत म्हणजे स्वातीताई कांबळेचं काम इथं फुल झाल्यामुळं, म्हणजे सर्वीकडे स्वातीताई कांबळेने कामं भरपूर केल्यामुळं यश राजेचा निश्चितच विजय आहे.
बर बर,
त्यामुळं हां हां
विजय निश्चित आहे. बर, आता बाकीचं जे बाकीच्या तुमच्या गावात आहे का नाही माहीत नाही, आजूबाजूला विकास कामाचा सपाटा लागला, दोन महिन्यात विकास इतका मोठा उगवला आहे भयानक पद्धतीनं, लोक दबून गेली ते बघून सगळं.
हम्म, हम्म, हम्म.
काय आहे का, खरं आहे काय?
काही नाही, काय खरं काही नाही, नुसतं ते अं, हे आहे, त्यामुळं त्या धमाका नाही, काय नाही.
बर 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 बर, ओके दादा, आता मला मगा राहिलेला मुद्दा सांगा पुढे या.
यश राजेचा विजय निश्चित.
हे सगळं आता चाललंय बरं का, योजना सगळ्या झाल्या, मग तुम्ही करायचं काय ठेवलंच नाही म्हणा की, मग आता इथं एंट्री नाही मिळाली का तसलं करायला काय?
काय काय नाही काय नाही. कसं असतं, चांगल्या कामाला सुद्धा विरोधक असतात.
बर,
शे शंभर दीडशे मतांचं थोडंफार जातच, म्हणजे परंपरागत जी विरोधक एक विरोधाला विरोध म्हणून जे करायची मतं असतात, एकूण जरी मध्ये ते शंभर सव्वाशे मतं जे फक्त विरोधात जातील, बाकी इथलं मत विरोधात जाणार नाही.
होत असतं. बर बर, ते चालणारच आहे. ओके, पुढच्या ह्याच्यामध्ये अजून सविस्तर बोलू. तर मंडळी, वाकी घेरडी गावामधलं वातावरण पेटलंय. अतुल पवार यांचे समर्थक सुद्धा आक्रमक आहेत.
माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांचे समर्थक सुद्धा आक्रमक आहे आणि शेतकरी कामगार पक्षाचे कट्टर समर्थक हे सुद्धा आक्रमक आहेत. आपल्याला बघायचं आहे नेमकं इथं जी धुळफेक होते, लोकांचं म्हणणं आहे की डो लो जे रस्त्यावर फुफुटा पसरला जातोय, माती पसरली जाते, ती रस्त्यावर नाही तर लोकांच्या डोळ्यात माती घालण्याचा प्रयत्न होतोय असं इथल्या लोकांचं मत आहे. नेमकं निवडणुकीत काय होते आपण हे बघूया.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.